नमस्कार विद्यार्थी मित्रांनो बृहमुंबई महानगरपालिका निरीक्षक भरती अपडेट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहोत विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी येताच या ठिकाणी तुम्हाला टॅब दिसत असेल निरीक्षक सरळ सेवा भरती सन दोन हजार चोवीस परीक्षा अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादीबाबत या ठिकाणी या अशा प्रकारची सूचना आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो या सूचनेवर क्लिक करताच आपल्याला ते न्यू रजिस्ट्रेशन या पेजवर नेत आहे हा वेबसाईटचं इरर आहे की संदर्भात काही अपडेट आहे हे काहीच समजत नाही परंतु अशा प्रकारची सूचना ऑफिशियल वेबसाईटवर आलेली आहे तुम्हीही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन ही सूचना पाहू शकता त्यावर क्लिक करताच न्यू रजिस्ट्रेशन या टॅबवर ते नेत आहे तर विद्यार्थ्यांनो बी एम सी निरीक्षक संदर्भात ही होती आजची महत्त्वाची अपडेट ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका कारण आपण अशाच प्रकारची नव नवीन अपडेट्स देत असतो